आपल्या कॅरेक्टरपासून म्हणजे आपल्या नावापासून आता ही यायची सुरुवात होते मालिका विश्वास, तर खरंच काय वाटतं?
या निमित्ताने तरी इतिहासात माझं नाव लिहिलं जाईल. आम्ही दोघं पायोनियर होते.
नमस्कार, मी कस्तुरी, Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर एखाद्या मालिकेचा प्रोमो जेव्हा गाजतो तेव्हाच आपल्याला कळतं की क्या बात आहे, ही मालिका पण गाजणारच आहे. आणि शिवानी सुबोध दादा आहे. खरं तर आता प्रोमो बघितला सुबोध दादा, 90sचा प्रोमो, जेव्हा आपण चहा आणि मस्कापाव खायचो तेव्हाची आठवण, आणि शिवानी जेव्हा तुझे वाक्य ऐकतो म्हणजे तेव्हाची बोलीभाषा असेल आत्ताची बोलीभाषा खूप फरक वाटतो. पण जेव्हा सर आणि तू सांगते की प्रोमो जेव्हा एवढे गाजतात मालिकेला तर प्रेम मिळणार, पण सर प्रोमोची खासियत तीच असते, तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं? आणि प्रेक्षकांना खरं तर आता प्रोमो आवडायला सुरुवात झाली आहे.
म्हणजे मला आनंद वाटतोय की या मालिकेबद्दलची उत्सुकता लोकांच्या मनात आहे. त्यांनी प्रत्येक मालिकेवरती कामावरती भरभरून प्रेम केलं, याही मालिकेवरती करतील असा विश्वास वाटतो. आणि एखादी चांगली गोष्ट असेल तर ती दीर्घकाळ प्रेक्षकांच्या स्मरणात राहते आणि या मालिकेची गोष्ट तितकीच चांगली आहे आणि गोष्ट चांगली आहे म्हणून आम्ही सगळे या मालिकेशी जोडले गेलो. सोनी मराठीसारखी वाहिनी आहे, उत्तम निर्मिती संस्था आहे, उत्तम कलाकार आहेत, उत्तम लेखन आहे आणि लेखन चांगलं असेल तर त्या व्यक्तिरेखाही चिरकाळ स्मरणात राहतात आणि आमच्या जर स्मरणात राहिल्या तर त्याचं श्रेय अर्थातच लेखक आणि दिग्दर्शकांचं आहे. त्यामुळे आम्ही वाट बघतोय की लोकांपर्यंत आता 8 जुलैपासून आम्ही कधी कधी जातो.
माझ्यासाठी हा प्रोमो खूप जास्त स्पेशल आहे, कारण मी आणि सुबोध सरांनी पहिल्यांदा प्रोमो शूट केला होता आणि त्या प्रोमोमध्ये जर तुम्ही पहिला प्रोमो पाहिला असेल जिथे गौरी वळते आणि अभिमन्यू सरांना पहिल्यांदा ती बघते, तर ते जे एक्सप्रेशन्स आहेत ना ते माझे खरे एक्सप्रेशन्स आहेत. <laughs> हो, म्हणजे नाही, ते माझे खरे एक्सप्रेशन्स आहेत, कारण तेवढा एक नाही एक तेवढ्या वेळापुरतं जी भीती वाटली
तेच की <laughs> काही ही हा श्री
म्हणजे मनातून आलं की सुबोध दादाला बघ.
होती ना, हा हा हा, तर ती खरी आहे. त्याच्यानंतर तसं नाही झालं. त्याच्यानंतर आता खरंच खूप मजा येते, खूप कम्फर्ट क्रिएट झालाय आणि आता शूट सुरू झाले, सो सीन वेगळ्या वेगळ्या प्रकारचे येतात, सो मजा येते. पण तो प्रोमो खूप स्पेशल आहे माझ्यासाठी.
नक्की सुबोध दादा, प्रोमोमध्ये आम्हाला तू बुलेट चालवताना देखील दिसतो, ह्या आधी कधी चालवली होती का?
नाही ना, माझ्याकडे बुलेट नाही. <laughs> माझ्या भावाकडे, आत्ते भावाकडे आहे जी मी चालवली होती.
<laughs> पण
माझ्या काही मित्रांकडे होती जी मी चालवली होती, पण तेव्हा माझ्याकडे बुलेट नव्हती. माझ्याकडे कावासाकी 125 cc जी तेव्हा अगदी नवीन आलेली बाईक होती ती होती. माझ्याकडे MAT होती, माझ्याकडे सनी होती, माझ्याकडे बजाज सुपर होती.
सगळ्या आता पण बुलेट नव्हती.
<laughs> बुलेट नव्हती.
<laughs> खरं तर आताचा प्रश्न दोघांना
आणि ही बुलेट नाही, SD नावाची खूप तितकाच जावा, SD आणि एनफिल्ड हे तेव्हाचे तीन खूप फेमस ब्रँड होते,
येस
आणि ही डिझेलवर चालणार.
त्याच्यातला हा एक.
ही हो.
दोघांसाठी प्रश्न. शिवानी, प्रेक्षक तर तुला मालिकेमुळे भरभरून प्रेम देतात, आधीची भूमिका खूप गाजली. सुबोध दादा, तुझ्यासाठी पण हा प्रश्न वेगळा असणार आहे, कारण का जसं नाटक चित्रपटाला प्रेम देतात, पण तुझा मालिकेचा प्रेक्षक वेगळा आहे असं तुला वाटतं का?
मला माहीत नाही माझा प्रेक्षक कोण आहे. मला असं वाटतं की जो मालिका बघतो तो माझा प्रेक्षक आहे आणि मालिका बघणाऱ्या प्रत्येकासाठी आणि सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्यासाठी काम करतो. मला आवडतं काम करायला, मला अभिनय करायला आवडतो म्हणून मी बघतो. असं जर कोण बघणार आहे म्हणून मी मालिका केल्या असत्या तर कदाचित फक्त गाजलेल्याच मालिका मी केल्या असत्या. पण माझ्या अशा अनेक मालिका आहेत ज्या खूप लोकांनी नाही पाहिल्या म्हणून बंद झाल्या आहेत. त्यामुळे आधी आपण स्वतःसाठी काम करतो आणि मग आपण लोकांसाठी काम करतो. त्यामुळे पहिलं काम मी आधी स्वतःसाठी करतो, कारण मला त्याच्यातनं आनंद मिळतो.
माझं मुळातच मालिका ह्या माध्यमावर खूप प्रेम आहे, मनापासून प्रेम आहे आणि मला असं वाटतं त्याच्यामुळे प्रेक्षकही माझ्यावर त्याच पद्धतीनं प्रेम करतात. असं काही ठरवलं नव्हतं, पण वेगळ्या वेगळ्या भूमिका करायची माझी जी इच्छा आहे ती माझी पूर्ण होतीये कुठेतरी. आणि ह्या आधी केलेल्या भूमिका त्याच्यापेक्षा आत्ताची जी भूमिका आहे गौरी, ही खूप वेगळी आहे. प्लस सर जसं म्हणाले तसं स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे, त्याच्यामुळे मजा आहे सगळीच.
खरं तर स्टोरी रिव्हील करून उपयोग नाही, कारण का सगळ्यांना मालिका बघायची. पण सर, हा पहिलाच अनुभव AIचा आणि आता तुमच्या माध्यमातून शुभारंभ होतोय मालिका विश्वात, काय सांगाल, काय वाटतं?
बस तू म्हणली त्याच्यातच सगळं आलं. <laughs> आम्ही दोघं पायोनियर होते.
पण आपल्या कॅरेक्टरपासून म्हणजे आपल्या नावापासून आता ही AIची सुरुवात होते मालिका विश्वास, तर खरंच काय वाटतं?
तर या निमित्ताने तरी इतिहासात माझं नाव लिहिलं जाईल.
खरंच खरंच अजून भरपूर जण आहेत इंटरव्ह्यूसाठी, पण जाता आता प्रेक्षकांना काय सांगाल?
ह्या आधी म्हणजे सरांवर तर प्रेम आहेच सगळ्यांचं, आता ह्या तुमचं माझ्यावरही, माझ्या मालिकेवर किंवा आमच्या पूर्ण टीमवर आम्ही खूप कष्ट घेतले, त्याच्यामुळे आणखीन प्रेम दाखवा, मालिका बघा आणि तुम्हाला ज्या काही गोष्टी वाटतायत, कमेंट्स आहेत, त्या आमच्यापर्यंत नक्की पोचवा. येस. <laughs>
मम.
पण सर, जाता जाता जी तुम्ही आम्ही शीर्षक घेतात तुमचा आवाज ऐकतो, सो दोन लाईन.
जाता जाता नाही, आता येता येता आम्ही 8 तारखेलाच येणार आहोत आणि मला खात्री आहे तुम्ही सगळेजण भाग बघाल मालिकेचे आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवाल. Thank you.